जय शिवराय मित्रांनो, ई pik pahani रब्बी 2024 याच्यासाठी ऑनलाईन नोंदणी करणं चालू झालं आहे. तरी राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपली ई pik pahani या वेळेमध्ये पूर्ण करून घ्यावी. याची अंतिम तारीख असणार आहे 15 डिसेंबर 2024. नंतर याची तारीख वाढणार नाही. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता याच्यामध्ये नेमका ई pik pahani करण्याचा फायदा काय व तोटा काय हे आपण बघूयात. ई pik pahani त्याच्यानंतर नोंदणी करून घ्यावी, अन्यथा आपल्याला कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई असेल किंवा गारपीट असेल, दुष्काळ अनुदान असेल व पीक विमा असेल हे मिळणार नाही. त्याच्यानंतर आपला सातबारा कोरा ग्राह्य धरला जाणार आहे व नाफेडवरती तुम्हाला जो माल विक्री करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्या सातबाऱ्यावर जे काही पीक आहे त्याचा पेरा असणं आवश्यक आहे, तरच आपण तो नाफेडला विकू शकतो, अन्यथा तो आपल्याला विकता येणार नाही. तर मित्रांनो, लवकरच या विहित पाहणी पूर्ण करून घ्या. आता ही ई pik pahani नेमकी कशी करायची याचा व्हिडिओसुद्धा मी अगोदर दिलेला आहे आणि तुम्हाला याच्याविषयी जर काही अडचणी असतील तर ह्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला याची पूर्णपणे माहिती देऊ आणि तुम्ही स्वतः तुमच्या शेतात जाऊन तुमची pik pahani पूर्ण करू शकता. अशाच सर्व प्रकारच्या नवीन माहितीसह तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.